मंडळी नमस्कार. Shilpa Makarand Gokhale या माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. श्रोते हो, ज्या प्रकारे आपण मार्गशीर्ष शुद्ध एकादशीला भगवंतांनी सांगितली म्हणून गीता जयंतीचा उत्सव त्या दिवशी तिथीला साजरा करतो, तर त्याप्रमाणे ग्रंथश्रेष्ठ ज्ञानेश्वरीचा उत्सव हा कोणत्या तिथीला साजरा केला जातो? तर भाद्रपद कृष्ण षष्ठी. तर आता म्हणजे ह्या तिथीला ज्ञानदेवांनी ज्ञानेश्वरी सांगून पूर्ण केली का? तर तसं नव्हे. म्हणजे असं झालं की श्री क्षेत्र नेवासे, की ज्याला महालया क्षेत्र असंही म्हणतात, तर त्या तिथे करवीरेश्वराचं प्राचीन मंदिर आणि मागून अमृतवाहिनी प्रवरा नदी वाहते. तर सद्गुरुनाथ निवृत्तीनाथांच्या सांगण्यावरनं पैसाचा खांब त्याला टेकून, म्हणून त्या मंदिराला आता शिवमंदिर न म्हणता आपण पैसाचा खांब मंदिर असंच म्हणतो. तर तिथनं ज्ञानदेवांनी बसून, त्या स्थळी बसून गुरुदेवांसमोर त्यांनी भगवद्गीतेवरचं हे पहिलं भाष्य श्री ग्रंथ ज्ञानेश्वरी हे सिद्ध केलं. 1290ला ते पूर्ण झालं. पण त्यानंतर असं झालं की 1296ला माऊली समाधीस्थ झाले आणि त्यानंतर लगोलग अलादीन खिलजीचं जे भयानक आक्रमण आलं, त्यात आळंदी काय संपूर्ण परिसराचीच नासधूस झाली, संपूर्ण सगळं उद्ध्वस्त झालं. आणि त्यानंतर बऱ्याच काळाने म्हणजे नाथांचा, एकनाथांचा काळ 1533 ते 1599, तर तेव्हा ज्ञानदेव साक्षात एकनाथांच्या स्वप्नात गेले आणि गळ्याला मुळी लागले असं सांगितलं. आणि मग नाथ बऱ्याच आपल्या लोकांना, संत सज्जनांना घेऊन शोधत शोधत पैठणहून आळंदी क्षेत्री आलेले आहेत. तर मुळी हे केवळ निमित्त आहे. ज्ञानदेवांना अहो एकनाथांना आपल्यापाशी बोलवून घ्यायचं होतं, म्हणून आपण ज्ञानाचा एक्का असंच एकनाथ महाराजांना म्हणतो ना. आणि एकनाथांनी पण असंच वर्णन केलेलं आहे की श्री ज्ञानदेवे येऊन स्वप्नात सांगितली मात मज लागी, दिव्य तेजपुंज मदनाचा पुतळा परब्रह्म केवळ बोलत असे. आणि मग त्यानंतर ज्ञानदेवांनी जशी त्यांना आज्ञा केली होती तर त्याप्रमाणे त्यांनी त्या स्थळाचा स्वप्नदृष्टांताच्या आधारे आळंदीचा शोध लावला आणि नंतर त्या समाधीचा जीर्णोद्धार करण्यामध्ये आणि त्या व्यतिरिक्त जी कार्तिकीची यात्रा परत पंढरपूर ते आळंदी चालू करण्यामध्ये नाथांचं मोठं योगदान आहे. मग ते पैठणला परतले. त्यांनी काय झालं होतं तेव्हा छपाईची कला नव्हती, त्यामुळे मूळ ग्रंथामध्ये हजारो पाठभेद झालेले होते. तर त्यांनी हजारो प्रती गोळा केल्या आणि त्यांनी शुद्ध प्रत, ज्ञानेश्वरीची शुद्ध प्रत जी तयार केली आणि तीच आज प्रमाणभूत आदर्श म्हणून मानली जाते. आणि म्हणून एकनाथांना आपण ज्ञानेश्वरी ग्रंथाचे आद्य संपादक म्हणतो. तर ती तिथी कोणती होती? तो उत्तम कपिलाषष्ठीचा योग होता. तर भाद्रपद कृष्ण षष्ठी 1584ला ती प्रत सिद्ध झाली आणि आज जी आपण बघतो ती नाथांनी प्रमाणित केलेली शास्त्रशुद्ध ज्ञानेश्वरीची प्रत आहे. तर म्हणून अशा प्रकारे हा धांडोळा घेतला आणि म्हणून ज्ञानेश्वरी ग्रंथाच्या जयंतीचा उत्सव हा भाद्रपद कृष्ण षष्ठीला आपण साजरा करतो. इथेच विवेचन समाप्त करते. धन्यवाद.